नमस्कार मित्रांनो, सोमनाथ मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर सध्या चालू आहे केंदूर बाभळ जिल्हा परिषद निवडणूक. तर यावेळेस केंदूर बाभळ गटामध्ये कुठला उमेदवार विजय होईल? तर सध्या मी आहे मुखई गावामध्ये आणि सोनालीताई आहेत आणि अंजलीताई आहेत. तर या दोन्ही भगिनींकडून आपण जाणून घेऊ केंदूर बाभळ गटामध्ये यावेळेस कुठला उमेदवार बाजी मारू शकतो. तर सोनालीताई, काय वाटतं तुम्हाला?
यावेळेस प्रफुल्लदादा शिवले यांची हवा आहे जास्त. त्यामुळं तेच येतील असं वाटतं मला तर.
असं काय वाटतं बरं की प्रफुल्ल दादाच येतील असं काय वाटतं?
कारण त्यांनी नाही का पूर्ण पाबळपासून जे गट जे सगळे गाव आहेत ना, त्याच्यामध्ये सगळ्यांना उज्जैनची ट्रिप केली. प्रत्येक आमच्या गणपती गणपती बसले होते तेव्हा किंवा नाही का नवरात्र होतं, उत्सव होता नवरात्रीचा तेव्हा नाही का प्रत्येक मंडळांना जाऊन भेट दिली. आणि सगळ्यांशी पर्सनली सगळ्यांशी घरोघरी जाऊन नाही का सगळ्यांना फॉर्म भरायचं हे ते नाही का सगळं करून घेतलं. त्यामुळं मला तरी असं वाटतं ते येतील.
नक्कीच सोनाली ताईचं म्हणणं असं आहे की प्रफुल्ल दादांनी घरोघरी भेट घेतली. तर तुम्ही उज्जैनला गेल्या?
हो, मी जाऊन आले.
अच्छा, कसं वाटलं उज्जैनला गेल्यानंतर?
एकदम छान, खूप छान होतं. चांगला अनुभव आला. त्यांनी नाही का ट्रेनमध्ये बसल्यापासून पूर्ण आम्हाला एक रुपया खर्च करायला नाही लागला. पाण्याच्या बाटलीसहित सगळं आम्हाला प्रोव्हाइड केलं त्यांनी आणि खरंच खूप छान वाटलं. पूर्ण तिथं गेल्यावरती पण त्यांनी आम्हाला नाही का त्यांची जी फिरायची पण सोय त्यांनी स्वतः केली होती. आणि अशा एक ना एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा सहा त्यांनी ट्रिप नेल्या.
6 ट्रिप आतापर्यंत प्रफुल्ल दादांनी नेल्यात असं सोनाली ताईचं म्हणणं आहे.
हो, आणि बऱ्यापैकी महिला माझ्या नाही का दुकानामध्ये येतात. आता ह्या दोन महिला पण माझ्या दुकानात आल्या, त्या पण उद्याच्या ट्रिपला जाणार आहेत. म्हणजे नाही का, हा बऱ्यापैकी महिलांचं मी विचारते ना, मी सांगते पण, मी स्वतः पण सांगते की नाही का त्यांनी आपण त्यांच्या संग गेलो, त्यांनी आपल्यासाठी एवढा खर्च केला. कुणी साधं शिक्रापूरला जायचं म्हटलं तरी कुणी आपल्याकडं 5 रुपये 10 रुपये खर्च करत नाही आपल्यासाठी. त्यांनी एवढा 3, 3.5, 4 हजार रुपये आपल्याला लागले असते, त्यांनी आपल्यासाठी एवढा खर्च केला, त्यांनाच तुम्ही मत द्या. मी असं सांगते, मी स्वतः सांगते, म्हणजे माझं मत.
नक्कीच नक्कीच. सोनाली ताईंनी त्यांच्या मनातलं सांगितलंय. सोनाली ताईचं या ठिकाणी मुखई गावामध्ये ब्युटी पार्लरचं दुकान आहे. तर सोनाली ताईंनी त्यांच्या मनापासून त्यांच्या मनातलं सांगितलं. तर आपल्यासोबत आहेत दुसरे अंजलीताई पलांडे, यांच्याकडून आपण जाणून घेऊ यावेळेस केंदूर बाभळ गटामध्ये कुठला उमेदवार विजयी होऊ शकतो. तर काय वाटतं ताई साहेब?
प्रफुल्ल दादा शिवले.
असं का वाटतं बरं?
त्यांनी ह्या उज्जैन ट्रिपा वगैरे घडवलेल्या आहेत. सगळ्या लोकांचे आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागे, त्याच्यामुळे प्रफुल्ल दादा शिवले.
अच्छा, नक्कीच अंजलीताईंनी पण सांगितलं, असं सांगितलंय. अंजलीताईंचं काय म्हणणं आहे, काय वाटतं तुम्हाला?
प्रफुल्ल दादा शिवले.
चला, धन्यवाद. सोमनाथ मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.